काल आपण आलात सुरळी बाबत सूचना केल्यात आज वाहतूक सुरळीत झाली नागरिकांच्या काय प्रतिक्रिया नागरिकांच्या प्रतिक्रिया नागरिकच सांगू शकतील मला एक गोष्ट की खात्री शंभर टक्के आहे की हे फार अगोदरही झालं असतं कदाचित पण आमचे सर्व जे कार्यकर्ते आहेत हे बिचारे सकाळपासून माझ्या शब्दाखातीर स्वतः रस्त्यावर उभे आहेत आणि जिथं जिथे ट्रॅफिक जाम कधी बांधवायला लागलं का लगे रस्ता मोकळं करणार तर शेवटी कुठलेही प्रकल्प होत असताना कुठलीही चांगली गोष्ट होत असताना त्याला जनसमर्थन लागते आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन चालणारे लोक हो। आहोत आणि आमच्या मुलांनी जे हे केलं आज हे करत्यांचं काम नाही उभे राहिले असे कार्यकर्ते मिळणं पण माझे भाग्य समजतो कारण की आमचे कार्यकर्ते रस्त्यावरून आंदोलन करत नाही आमचे कार्यकर्ते नेत्याने दिलेला आदेश पाळतात आणि मी त्यांना सकाळपासून चारदा फोन लावला की काय झालं आहे अडकलंय अडकलं आहे काय अडकलं आहे कारण की नुसतं एकदा येऊन फोटो काढून आणि व्हिडिओ काढून जाऊन परत तर लोकांना न्याय नाही मिळाला तर लोक माझं विश्वास संपून जाईल लोकांचं माझ्या तुम्ही तुम्ही माझा विश्वास कधी संपू देत नाही आज अक्षरशः दोन एक, दो, एक तासभर सोडला तर अजिबात पुढंही ट्रॅफिक जॅम नाही आणि सहसा उद्यापासून पुढं थोडा त्रास जरी झाला तरी आमचा प्रयत्न राहील की पुढंही ट्रॅफिक जॅम होणार नाही आणि जर कुठं ट्रॅफिक जाम आढळलं तर माझी लोकं माझे सर्व कार्यकर्ते रस्ते ऋतून ट्रॅफिकचं नियोजन करतील अशी मी सूचना दिलेली आहे तर रावरीकरांना जर त्रास झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो पण आता असं होऊ देणार नाही एवढीच खात्री शकतो होमगार्ड आमचा पगार देणार <laughs> होता आज वीज होमगार्ड मंजूर झाले काय सांगा होमगार्ड मंजूर झाले कारण की या प्रस्ताव कधी पाठवला नव्हता माननीय पालकमंत्री महोदयांनी जी होमगार्डशी आज फोनवर चर्चा केली आम्ही सकाळी अर्जंटली रावरी पोलीस स्टेशनहून प्रस्ताव पाठवला एसपी ऑफिस एसपी ऑफिस उपेज, मुंबईला गेला आणि जेव्हा जिद्द असेल ते जिद्दी सगळं होऊ शकतं जिद्द पाहिजे आणि नीतिमत्ता पाहिजे नीतिमत्ता असल्यावरच कामं होतात होमगार्ड माझ्या मते लवकर आले पाहिजेत आणि राहुरीचेच मुलं आहेत ज्यांनी होमगार्डची ट्रेनिंग केली नाही त्यांना फक्त रुजू व्हायचं आहे कामाला सगळंकडून अमेरिकेला आणखी कुठून जपान लोक येत नाही आहेत राहुरीचेच आपल्या मुलं आहेत त्यांना रोजगार मिळेल आणि शासनाला सांगितलं साधारण ते म्हणत होते कुठंतरी पंधरा वीस हजार रुपये खर्च त्यांचा रोज पडतो म्हटलं काय महिन्याभराचा विषय आहे सात साडेसात लाख रुपये जनतेने एवढं दिलं मला तर सात लाख रुपये काय फार मोठी गोष्ट दिली देऊन टाका सात लाख रुपये मी लहान होतो काय पण जनतेचे त्रास कमी झाले जातला ग्रुप येतं जातल्या ग्रुपाला काही मूल्य नाही दादा हे काम आहे ना तसं विद्यमान खासदाराचं होतं पण आपण यामध्ये लक्ष घातलंय काय सांगणार रात्रीच्या वेळ कशाला फोटो बोलायला लावतो त्यासोबत थँक्यू